राष्ट्रवादीचा ग्रुप काय म्हणतो त्याच्यासाठी आमच्याकडे महत्व नाही आम्ही शून्यापेक्षा जास्त किंमत देत नाही लोकांनी नाकारले त्यांना त्याच्यामुळे आणि यामध्ये आयोगाने काय करायचं पक्षांनी काय करायचं हा पक्षाचा वरिष्ठांचा निर्णय आहे की कुठे ठेवायचं कुठलं पद द्यायचं कुठलं काय करायचं ज्यांना कुणाला पद मिळाली नाही किंवा त्या पदापर्यंत पोहोचता आली नाही तर ती असूया आम्ही समजू शकते आणि तो वरिष्ठांचा निर्णय तो पक्ष घेईल बाकीचं कोणी सांगायची त्याच्यामध्ये मला असं वाटतं फारच काही गरज नाही महाराष्ट्र पोलीस उत्तमरित्या काम करत असताना तर इतर राज्यांमध्ये तपास आता उशीर झाला तर महाराष्ट्र पोलिसांना आमंत्रित केलं जातं याचा आम्हाला अभिमान आहे आणि चांगल्या पद्धतीचा तपास सुरुवातीपासून या प्रत्येक घटनेमध्ये करत असताना आज एस पी संदीपजी गिलसर आहेत त्यांची पूर्ण टीम आहेत बावजांचे आयो आहेत या सगळ्यांनी पहिल्या दिवसापासून चांगल्या पद्धतीचा तपास केलेला आहे केले तरी सुद्धा अजूनही यामध्ये काही त्रुटी राहिला असेल तर ते निश्चितपणाने पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे महाराष्ट्रातल्या महिला बघणी सुरक्षा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि तो प्रयत्न आम्ही पूर्णपणे करू राष्ट्रवादी काँग्रेसचा एक ग्रुप विचार नारायण वैशावणी नीट लक्ष घालून तपासण केल्याचा त्यांचा आरोप आहे एका पदाचा राजीनामा घ्यायचा त्यांची मागणी तर महिला आयोगाच्या अध्यक्षपदाचा काय माहिती मग राष्ट्रवादी कोणाची मागणी आहे राष्ट्रवादीच्याच एका ग्रुप राष्ट्रवादीचा ग्रुप काय म्हणतो त्याच्यासाठी आमच्याकडे महत्व नाही आम्ही शून्यापेक्षा जास्त किंमत देत नाही लोकांनी नाकारले त्यांना त्याच्यामुळे आणि यामध्ये आयोगाने काय करायचं पक्षाने काय करायचं हा पक्षाचा वरिष्ठांचा निर्णय आहे की कुठे ठेवायचं कुठलं पद द्यायचं कुठलं काय करायचं ज्यांना कुणाला पद मिळाली नाही किंवा त्या पदापर्यंत पोहोचता आली नाही तर ती असूया मी समजू शकते आणि तो वरिष्ठांचा निर्णय तो पक्ष घेईल बाकीच कोणी सांगायची त्याच्यामध्ये मला असं वाटतं फारशी काही गरज नाही अजून एक प्रश्न आहे हडकसर मध्ये अशाच पद्धतीचे ह्याच्यामध्ये मा मला मगाशी समजली अशी घटना घडलेली आहे आपल्याशी चर्चा करत असताना आधी ही जवळजवळ एक तासाची पत्रकार परिषद असल्यामुळे मला पोलिसांशी संपर्क करता आला नाही पण मी त्यांच्याशी बोलेल आणि अशा घटना होऊ नये याच्यासाठी तुमच्या माध्यमातून मला महाराष्ट्राच्या जनतेला महिला भगिनींना विनंती करायची करा आहे की आई वडिलांनी थोडस आता सतर्क राहावं कारण की आपली मुलगी हाताच्या फुडासारखी जपलेली असते तिचे स्वप्न आपण पूर्ण करत असतो शिक्षण दिलेलं असतं आणि हुंडा दिला समोरचे हुंडा मागतात आणि हुंडा दिला की आपली मुलगी सुखी राहील अशी एक प्रामाणिक एक भाबडी अशा ही आई वडिलांची असते पण हुंडा मागणाऱ्यांची हाव संपत नाही त्यांची भूक भागत नाही आणि म्हणून मागता मागता एक दिवस त्या चार पैशासाठी हाडामांसाचा गोळा सुद्धा त्यांचा जीव घेतात किंवा हत्या करतात अशा पद्धतीची विकृती जर समाजातली नाहीची करायची असेल तर अशा हुंडा मागणाऱ्यांच्या विरोधातली कारवाई ही पोलीस स्टेशन मध्ये झाली पाहिजे आणि तशा पद्धतीची नागरिक म्हणून आपण सुद्धा पुढे येऊन अशा तक्रारी दाखल केल्या पाहिजे काही फोटो समाज माध्यमात सेग्रेट होत आहे त्याच्यात केली दिसतं खूप जास्त चाच दिलेले किंवा त्रास दिलेला वैष्णवी